या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न होतो आहे. या प्रबंध ग्रंथाचा नक्कीच पुढच्या संशोधकांना उपयोग होणार आहे. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पुस्तक प्रकाशन करावं. जसं पूजा म्हणाली तसं या पुस्तकाच्या विक्रीतून येणारी जी रक्कम आहे ती स्नेहलता ठाकूर फाउंडेशनच्या वतीनं चॅरिटीज केली जाणार आहे. अधिकाधिक लोकांनी या ग्रंथाचा ग्रंथाचा उपयोग करावा, खरेदी करावा ग्रंथ. जोरदार टाळ्या वाजवूया.